नमस्कार मित्रांनो, सिरियामध्ये घडत असलेल्या हिंसाचाराबद्दल आपण Nirbhidpavan two point zero वर बोलत आहोत. सिरियामध्ये सध्याची परिस्थिती खूपच बिकट झाल्याचं पाहायला मिळतंय. सिरियामध्ये हिंसाचार उफाळून आलाय. शंभरहून जास्त लोक मारले देखील गेले आहेत. हा हिंसाचार गुरुवारी झाला असल्याचं मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आहे सांगण्यात आलं आहे. आकडेवारीवरून यामध्ये एक हजारापेक्षा जास्त लोक मारले गेले आहेत. सुरक्षा दल आणि माजी राष्ट्रपती बशर अल असद यांच्या समर्थकांमध्ये संघर्षावेळी हा हिंसाचार झाला. असोसिएटेड प्रेसने याबाबत माहिती देखील दिली आहे. तिथे स्थित असलेल्या सरकारच्या समर्थकांनी माजी राष्ट्रपतींच्या समर्थकांवर गोळीबार करत बदल्याच्या भावनेतून हत्येला सुरुवात केल्यानंतर हा हिंसाचार झाले असल्याचं समोर आलंय. सध्या तिथली परिस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या हिंसाचारात अनेकांचा जीव गेल्याने अनेक घर बेघर झाले. या भयानक हिंसाचारात सातशे पंचेचाळीस नागरिक मारले गेले आहेत, तर यात कित्येक लोकांना समोर उभं करून गोळ्या घालून ठार करण्यात आले. त्याचबरोबर एकशे पंचवीस सरकारी सुरक्षा दलाचे सदस्य आणि असदशी संबंधित गटातील एकशे अठ्ठेचाळीस उग्रवाद्यांचा देखील समावेश असल्याचं समोर आलंय. सिरियाई मानवाधिकार वेधशाळेनं याबाबत देखील माहिती दिली आहे. त्याचबरोबर मानवतेला काळीमा फासणारी घटना म्हणजे महिलांना निर्वस्त्र करून रस्त्यावर नग्न फिरवण्यात आले आणि त्यानंतर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली आहे. यामुळे हिंसाचाराचा भडका आणखीन उडाला असं असोसिएट प्रेसला एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय. हा हिंसाचार का भडकला आणि अजून का भडकतोय ते देखील आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. माजी राष्ट्रपती बशर अल असद यांच्या कार्यकाळात अलावितांना लष्कर आणि इतर उच्च पदावर प्रमुख स्थान देण्यात आलं होतं. काही महिन्यापूर्वी राजकीय उलथापालथ देखील झाली होती. या उलथापालथ झाल्यानंतर नवं सरकार देखील त्या ठिकाणी आलं. त्यानंतर अलावित समुदाय माजी राष्ट्रपतींशी जवळीक असल्यानंच त्यांना करण्यात आलं आहे. या हिंसाचाराने महिलांचं जगणं देखील मुश्किल झालंय. हिंसाचारासह अनेक अलावित बहुल क्षेत्रात वीज आणि पाणी बंद करण्यात आल्याची माहिती अलावित यांनी दिली आहे. अलावित समुदाय राहत असलेल्या गावातील लाईट पाणी बंद करून त्या घरांना लुटण्यात देखील आलंय व घरांना आग देखील लावण्यात आली आहे. महिलांना विवस्त्र करून ठार करण्यात आल्याने संपूर्ण जगामधून याची निंदा होतीये.
कठोर निंदा देखील होतीये. संपूर्ण जगामधून या घटनेमुळे आता अस्थिरता निर्माण झाली आहे. या घटने या घटना झाल्यानंतर संपूर्ण जगामधून आता सिरियाई महिलांच्या समर्थनामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सिरियाई महिलांच्या समर्थनामध्ये काय समर्थनात येत आहे. मात्र ही घटना होत असली तरी त्या महिलांना अशा प्रकारे ठार मारण्यात आल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. नक्की या घटनेनंतर आता जगातून संपूर्ण देशातून कशा प्रकारे सिरियाई महिला आणि तेथील लहान बालकांना देखील कशा प्रकारे धरून जावं लागतंय, पळावं लागतंय. मात्र तरी देखील आता सिरियाई महिलांचं जगणं त्या ठिकाणी मुश्किल झाल्यानं त्यांचा जीव मुठीत धरून ते जगत आहेत. नक्कीच सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या सिरियाई महिला आणि सिरियामध्ये घडलेल्या हिंसाचाराबाबत सर्वांनी एकजुटीने त्यांचा सम त्यांना साथ देणं गरजेचं आहे. नक्कीच मित्रांनो, आपण Nirbhidpavan two point zero या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून काही देशामध्ये आणि विदेशामध्ये काही घटना घडीत असतील तर आपल्या या Nirbhidpavan two point zero या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. जर माझा हा युट्यूब चॅनल आपल्याला चांगला वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि माझ्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.